फोटो काढून प्रश्न सुटत नाहीत, त्यासाठी प्रशासनावर दरारा लागतो. Ajit Pawar यांनी नाव न घेता सुप्रिया सुळेंना टोला लगावला. बाकीच्यांसारखं भेटायला गेलो की फोटो काढत नाही. बारामतीच्या विकासासाठी एक हजार कोटी आणलेत असं अजित पवारांनी म्हटलं.
विकासाची कामं करण्याच्या करता निवडून गेले. तुमच्या विकासामध्ये मी कुठं कमी पडलो साफ विचारा. शंभर दिवस झाले, राज्यात असा कुठला तालुका आहे शंभर दिवसाच्या एक हजार कोटी रुपये बारामती करता मंजूर केले. मी बाकीच्यांचं सारखं कुठं गेलो भेटायला की फोटो काढायचा, कुणाला नमस्कार फोटोला गेला की तिथं फोटो काढायचा आणि ते सगळीकडे दाखवायचे. फोटो काढून प्रश्न सुटत नाही. तिथं बसून काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात, प्रशासनावर दरारा असावा लागतो आणि आपण जे काम सांगतो त्या कामाचं ज्ञान सांगणाऱ्याला असावं लागतं, तेव्हा काम होतं.